हरिओम हरिओम हरिओम. Chinmaya Mission तर्फे श्रीमद्भगवद्गीता अध्याय पाचवा पाठांतर स्पर्धा चोवीस नोव्हेंबर रविवारी सकाळी नऊ वाजता चिन्मय अर्चना आश्रम, लोटस प्लाझा, काडा हॉल समोर, Curchorem येथे होणार आहे. या स्पर्धेमध्ये सगळे विद्यार्थी भाग घेऊ शकतात. अध्याय गीता अध्याय पाचवा याचे nursery, lower K G, higher K G यांना सहा श्लोक आहेत. पहिली दुसरीला अकरा श्लोक आहेत. तिसरी चौथीला सोळा श्लोक आहेत. पाचवी सहावीला एकवीस श्लोक आहेत. सातवी आठवी नववीला सव्वीस श्लोक आहेत आणि दहावी अकरावी बारावीला एकोणतीस श्लोक आहेत. या श्लोकांच्या उच्चारणासाठी मार्गदर्शन आपल्या चिन्मय मिशनच्या वेबसाईटवर फ्री डाउनलोडेबल लिंकद्वारा मिळू शकतं. तसेच चिन्मय अर्चना आश्रम येथेसुद्धा मार्गदर्शन मिळू शकतं. याचा ऑनलाईन गुगलचा फॉर्म भरायचा आहे किंवा संपूर्ण त्या विद्यार्थ्याची माहिती, त्याची इयत्ता आणि पालकांचे नाव आणि पालकांचे फोन नंबर्स अशी माहिती कागदावर लिहून द्यायची आहे. अवश्य ह्या गीते स्पर्धेमध्ये मुलांना भाग घेण्यासाठी आग्रह करा, उत्तेजन द्या, कारण यामध्ये भाग घेतल्याचे अनेक फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे भगवद्गीतेची ओळख होते, परिचय होतो. या निमित्ताने भगवद्गीता आपल्या हातामध्ये येते. गुरुजी म्हणतात, गीता पाठेर्थ जिज्ञासा ततो ज्ञानं भविष्यति, कृतार्थता हि ज्ञानेन तस्मात् गीता पठेन्नरः. आत्ता जरी फक्त पाठ केली तरी नंतर उत्सुकता निर्माण होईल की याचा अर्थ काय, आणि ते ज्ञान एकदा मिळालं की संपूर्ण जीवन आपलं यशस्वी, आनंदमय असं होईल.
या गीता पाठांतर स्पर्धेमध्ये भाग घेतल्यावर मुलं स्थिर होतात, त्यांची एकाग्रता वाढते, त्यांचे उच्चार सुस्पष्ट होतात, त्यांचं बोलणं प्रभावी होतं, स्मरणशक्तीचं संवर्धन होतं आणि त्याचप्रमाणे धीटपणा, समोर जाऊन बोलण्याचा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये येतो. त्यांची निरीक्षण क्षमताही वाढते, कारण संस्कृत पाठांतर करताना बारकाईने अक्षर पाहावं लागतं. तर अवश्य आपल्या परिवारातल्या, परिचयातल्या सगळ्या मुलांना याची माहिती देऊन भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. हरि ओम.